वळूया इतर बातम्यांकडे. भाजपाचे अस्लम शेख यांच्या विरोधामध्ये भाजपानं आंदोलन केलेलं आहे. मुंबईत भाजपा युवा मोर्चानं हे आंदोलन केलंय. भाजपानं काँग्रेसचे आमदार अस्लम शेख यांच्या विरोधात हे आंदोलन केलंय. भाजपा युवा मोर्चाचं आंदोलन त्यानंतर चिघळलं. मंत्री लोढांविरोधात विधान केल्यानं भाजपा आक्रमक झाली. महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा आणि त्यांच्या कुटुंबियांना जीवे मारण्याच्या धमकीचा मुद्दा चांगलाच पेटला. या गंभीर प्रकरणाच्या निषेधार्थ भारतीय जनता युवा मोर्चा मुंबईकडून काँग्रेस आमदार आणि माजी कॅबिनेट मंत्री अस्लम शेख यांच्या कार्यालयासमोर आंदोलन केलं गेलं.
लोकशाही मार्गाने आमचा हा मोर्चा या ठिकाणी आहे. जे काही दंडेलशाही चालले ते दंडेलशाही आम्ही खपवून घेणार नाही आणि आमचे अध्यक्ष अमित साटम यांच्या कार्यालयावर हल्ला म्हणजे आमच्यावरचा हल्ला आहे. अशा प्रकारच्या गोष्टींना जशास तसं उत्तर दिलं जाईल हे मी जाहीरपणे सांगू इच्छितो. कायदा सुव्यवस्था बिघडावी असा कुणाचाही उद्देश नाहीये, परंतु हिंदू समाजाने इथे ज्या काही मागण्या केल्या आहेत, इथं मग ते घुसखोरी असेल, रोहिंग्या असेल, अनैतिक धंदे असतील, या संदर्भामध्ये पोलिसांनी त्या ठिकाणी गांभीर्याने घ्यावं अशा प्रकारची मागणी केलेली आहे आणि मला वाटतं पोलीस प्रशासन लक्ष घालते, त्या संदर्भात कार्यवाही सुरू केली.
इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी, पाहूयात.
मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जे आहेत ते जमा झाले होते. त्यानंतर सर्व कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी मालवणी पोलीस स्टेशन जवळ आले आहेत. मोठ्या प्रमाणात जर आपण पाहिलं तर जे आमदार अस्लम शेख यांच्या जे पोस्टर लागले होते तेही या ठिकाणी पाडण्यात आलेले पाहायला मिळतात. एकंदरीत सर्व कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. ज्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आक्रोश आहे तो या ठिकाणी आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. आमदार अस्लम शेख यांचे बॅनर आहेत ते या ठिकाणी फाडलेले आपण पाहू शकता. हा लोकांचा राग आहे आणि या लोकांचा राग जो व्यक्त करण्याचा प्रयत्न करतायत. आमदार अस्लम शेख यांनी जे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोहिंग्या मुसलमानांनाही जे ते स्थान दिले असाही आरोप आहे तो या ठिकाणी केला जातो. एकंदरीत सर्व जे ते भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून शांततेचं ते आवाहन करण्यात येत आहे. त्यामुळे आता या सर्व प्रकरणावरती आमदार अस्लम शेख यांची काय प्रत्युत्तर असेल, यांचं काय उत्तर असेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष बोडारेसह मी महेंद्र जोयल, Jai Maharashtra News, मुंबई.
तर या प्रकरणावर काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी जय महाराष्ट्र सोबत संवाद साधलाय. दूरध्वनीवरून हा संवाद साधलाय, तो पाहूयात.
तर आम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की आम्हाला ह्या इलेक्शन जे आहे धर्म, प्रांत, भाषा या विषयावरती न लढता मुंबईकरांच्या प्रश्नावरती आम्ही लढत आहोत. मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी लोकांची घरं जी आहे ती तुटलेली आहे. आता प्रश्न महत्वाचा आहे की आम्ही हे बोलत असताना त्यांच्या भाजपाचे जे अध्यक्ष आहेत अमित साटम यांनी ज्या तऱ्हेने स्टेटमेंट केलं आणि पाकिस्तानाची औलाद हा शब्द वापरला, आमचं म्हणणं असं आहे की या संविधानाची ज्यांनी ज्या वेळेस शपथ घेऊन मंत्रिपदाची त्या ठिकाणी भूमिका साकारण्याचं काम केलं, आमदार म्हणून काम करत आहेत, अशा व्यक्तीबद्दल तुम्ही अशा तऱ्हेने बोलणार आणि का बोलणार तुम्ही? एक जातीवाद, धर्मवाद त्या ठिकाणी सातत्याने सुरू करण्याचं काम अमित साटम ज्या दिवसापासून अध्यक्ष बनले भाजपाचे त्या दिवसापासून सुरू केलेलं आहे. मुंबईच्या महत्वपूर्ण विषयाला सगळ्यांना बगल द्यायची आणि त्या ठिकाणी बिल्डरांसाठी काम करायचं, मित्रांसाठी काम करायचं, लोढासाठी काम करायचं, कंबोजसाठी काम करायचं आणि त्यांच्यासाठी जात धर्म आणायचा.